ए, सोडा मला, मारू नका.
हॅलो कमिशनर साहेब, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, आम्ही आहे इथं. अरे ही काय करायला लागले? हा बरं.
सोडा, मार नका.
आता कुठे जाशील? गावलाच नाही, लय तंगवलंस. ए हाणार रे.
ए नाही, ते मारू नका. डॅमेट, शेवटी हिने गेम वाजवलाच. मी एक निष्पाप जीव वाचवू शकलो नाही. आता मला पोलिसाची नोकरी सोडावी लागणार.
ए उठ.
आता आउट झालेस, उठ.
का नसतो ना, गावली नसतो.
बुरट्या घे बस, आता काय कारण सांगू नको. त्या कारण काय गावलं नसतं. चाल डाव घे ना.
अरे सुटकाय जणू बंदूक घेऊन काय करायला लागलाय?
अहो आम्ही चोर पोलीस खेळत होतो, या काय खोट्या बंदुकी आहेत त्या.
सुटकाय घ्या, बारकाय घ्या, बारक्या पोरांचं खेळ घेते. निघायचं परत इथं दिसला तर तंगडं मोडून ठेवतो बघा.
I लय मारलं लागा त्या पोलिसाने.
ए बाबा, लय मारलं खुळ्यासारखं.
विनाकारणी मारलं त्या पोलिसांना आपल्याला.
मग काय?
विनाकारणी नाही, तुमच्यामुळेच मार खाल्लाय आम्ही. एवढी दाढी वाढवलेली पोरं बंदुकी घेऊन फिरायला लागली, आम्हाला सगळ्यांनी गुंडच वाटणार की.
मग काय तर, तुमच्यामुळेच खाल्लाय मार.
मग आता दाड्या काढून खेळावं का आम्ही?
आम्हाला चालतंय, तुम्हाला चालतंय का बघा.
ए नाही नाही, माझा अजून लगीन व्हायचं आहे. कसं दिसलं का दाढी काढलो? कोण मला पोरगी जातो? माझा अजून लगीन व्हायचं आहे, मी काय दाढी काढणार नाही वा. ऋषा, तू काढ दाढी तुझी.
ना नाही, मला काय खुळ्या कुत्र्यानं चावलंय वे. त्यापेक्षा आपण ही चोर पोलीसच खेळणार नाही, राहून दे. ए, दुसरा काय तर बघू.
बराव दे, चला ते फटाकडे वाजूया मग.
हा चालते चालते.
हा, चला चला चला.
ए जावं रे, आपापल्या घरातनं फटाक घेऊन या जावा.
ए मी बाबा म्हणतो.
आणि ऐका रे, लवकर या, शाळेपाशी या. हे चल रे.
ए बरं ट्या, कुठे निघालाच नाही का तोंड वर करून? आपल्या बी सारखा फटाकडे.
अरे होईल का, विसरलोच काय ना. तुझ्याकडे काय पैसे बिशे आहेत का?
पैसे पैसे अच्छा,
एक रुपये?
मग काही करू पाहिजे.
आयला का लय गरीब आहेस तू. चल.
तुझे बी आहेत का पैसे?
माझ्याकडे काहीच नाही.
<laughs> लेका माझ्या बेकार तू जाईल लेका. चल का पाणी लागलाय नाटक कराय. चल.
चल काय तर जुगाड करायला पाहिजे.
ए बुरट्या, मगाच्या लागलं फिरवायला, काय तर दुकान बघ केले का?
जुगाड आयडिया.
काय?
भावा एक काम कर, हा घे फोन आणि ती पुढं भाऊ बसले की नाही त्यांचा हळूच फोटो काढून आणजा लपून.
हा काय?
का ती परत सांगतो, आणजा जा.
हे इधर काढलाय फोटो, काय करणार आता?
अरे या भाऊचा फोटो लाग नाही AI वर एडिट करून आहे ना सोबत बायला जोडतो चॅट GPT वर आणि त्याच्याकडनं पैसे उकळूया.
हा. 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 अरे मस्त आयडिया.
हा. ओ भाऊ, काय करताय?
काय करताय म्हणजे तंबाखू खातोय. खाणार का तुम्ही?
हो, आम्ही काय तंबाखू खाणार वाटतोय? बडीशेपचं सकट व्यसन नाही आम्हाला.
हाला येत नाही, थांबू नका, चला.
ए, कुठले गाले इकडे ये.
हो हो यार होय.
ओ भाऊ, बाहेर काय करताय?
काय बघते?
हे कुठल्या बाहेर संग फिरताय हे बघा.
अरे कोण आहे बाई? आणि माझ्यासमोर बाहेरच्या मी ना ओळखू शकत नाही.
अवय, तुमच्या घरात बायकोला फोटो जाऊ का येऊ?
होय. ए पोरांनो, तसलं काय करू नका, तुम्हाला मी पाहिजे ते देतो.
हा, आता कसं आम्हाला 5000 रुपये द्या.
हा, 5,000 नव्हे, ठीक आहे, 5,000 रुपये.
हा.
पण पोरांनो, कुणाला सांगू नका बरं का.
कोण आहे तुम्ही? आम्ही का तुम्हाला ओळखत नाही.
चल रे.
चला चल.
हा, वाचलो बाबा.
काय भावा, जोरात आयडिया केलीस. भावला त्या खोटा फोटो दवडल्या का पैसे 5,000 रुपये. आय. चल मग कपडे आणि फटाकडे आणूया या पैशाचे. हा चालते चल, चैनी झाली आपली.
हा, चालते, चल चल.
ए, लागला.
ए, बसा. अरे
ए, लागला.
लागला लागला.
ए, पुसका बिस्का आहे का काय?
पैसे दिलेले नाही, पुस्तका बाहेर आणलाय.
अरे मग कसं वाजतंय आता?
पैसे नाही दिलेले, पैसे नाही दिलेले.
ए, आमच्या आमच्या थांब की आणि मजा येईल. कशी टोपल्या खाली लावल्या बॉम्ब, टोपलं जात्या वर उडून डागा.
अरे पण आता इथं कुठनं टोपलं? घरला जाऊन आणायला लागेल का टोपलं?
आई शपथ.
अरे ह्याचा बॉक्स घे, मोकळा झालाय.
एक मिनिट थांब, माझा एक पॅकेट घेतो काढून, मग घे.
ए, दे दे. हा, घे घे.
ए, इकडे दे बॉक्स, मी लावतो.
हा, लाव लाव.
ए अगरबत्ती माई, मी लावतो.
घे, घे, लाव.
इधर हातात तुझ्या, माई मी लावतो. ए, कसा वाजला तोटा.
भारी वाजला. मला का बॉक्स काय वर गेला नाही, इथंच मोडला लागा सगळा काय.
माय रॉकेट आण जाऊ काय?
हा, जा जा जा.
ए थांब थांब, वर उडतेल जाण कोणा घरात घेत जातला नकोस.
ए वय वय, मागल्या वर्षीला का त्या बागवाजीच्या घरात गेलो ऐन दिवाळीतला का शिमगा ऐकायला लागला होता. वय वय, जा वर उडत्याला जा जा.
जा जा. गेले ती गेले आता.
ए, काय नाही का मित्र बाबा काय चट्ट वाजवतायसा? मी बघा हातात बॉम्ब वाजवती. ए इकडे ये रे, इधर काढी बिट्टी आणि लाव.
खरंच लाव.
अरे लाव.
खरंच लावू?
अरे लाव की.
ए अरे तो काय बॉम्ब लावतीस? ह्यो आमचा बॉम्ब लाव. तू काय फुसका घेऊन आला असशील.
हे इधर रे, लावते की, त्यात काय एवढं?
हा, लाव लाव इथं.
पाली बरं. अरे अरे अरे, माझा हात मोडला. तुमच्या आईला तुमच्या भावाला घेऊन येणार आहे.
आता कसं झालंय?
उलटा आलो होतं शायनिंग मारायला, आता बसला हात घेऊन गळ्यात.
अय, त्याचा भाऊ लय डेंजर आहे बरं का.
असू दे की, आपल्याकडे पण आहे की.
कोण र?
अयो काय बंटी.
यो.
अरे मग सुका पाटलाचा नातोय यो, तो 35 भाकरी खात होता, यो 50 भाकऱ्या खातोय.
कोण तर येऊ दे, त्याचा चार भाऊ येऊ दे, एकटाही करतो मी. सुटली तुम्ही तुम्ही.
हा बर चला फटाका लावूया.
संपला आता.
चुकलं व्हय?
अय, माझ्याकडे बॉम्ब आहे.
आधी इकडे लावूया.
अरे इथं नाही, घरात आहे.
हे घरात काय पुजत ठेवला तुम्ही? जा घेऊन येता लगेच.
थांब आलोच.
आता जा. अरे एवढा मोठा बॉम्ब कुठं आणलास?
माझं काका दुबईला कामाला आहे, ते बी माझ्यासाठी बॉम्ब आणलाय.
ए ऋषा, ह्यो बॉम्ब लावला ना सगळ्या तालुक्याला आवाज जाईल का?
होय का भावा खरंच. हे आणि इकडं लावूया, चल.
ए
अय, पण मी लावणार बॉम्ब.
हा लाव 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 लाव.
लाव.
आलं ह्यो लावलं, कुठं लावलं पाहिजे खरं?
हे इथं जाऊन मागतोय. हे पा
तुझ्या फिरतीचा तुम्हाला चावला त्याच्या आईला या चपलीच्या बनाला पण आताच तुटायचं होत. अरे दूर कसला यायला लागला आमच्या गावात. अरे म्हातारं डायरेक्ट ढगात गेलो, मेला असणार बहुतेक लागा.
आईच्या गावात बाडी सकट स्वर्गात गेलेले का?
ए आपण इथनं पळून जाऊया, नाही कुणी बघितलं म्हणजे पोलीस आपल्याला धरून नेतील नाही का?
होय, पळा, पळा.
I I I I ग, कुणी काय लावलं होत?
ओ आजोबा, आजोबा, अहो ती पण केन ऋषा मगाशी बॉम्ब लावत होती तिथं.
काय बट्टी ऋषा, सुट्टी नाही तुम्हाला, चला.
हे ऐका, अंधार पडल्यावर घरात आल्या कोणा दिसणार नाही आपण का?
हे वय बाबा, तसंच करूया, अंधार पडल्यावर जाऊया.
होय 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 होय.
ओ का आजोबा इथे बसली ती?
बट्टी ऋषा, सुट्टी नाही तुम्हाला.
माझा हात मोडलाय आता तुमचा पण हात मोडणार आहे.
थांबा, कुठं पळताय?